पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं PARIRAJ KITCHEN MARATHIमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. सध्या शेवग्याच्या शेंगांचा सीझन आहे. बाजारात भरपूर प्रमाणात शेवगा उपलब्ध असतो. शेवग्याची रस्सा भाजी तर आपण नेहमीच बनवतो. आज इथे आपण शेवग्याचा मसाला भाजी बनवली आहे. चवीला अतिशय भन्नाट, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच नक्की आवडेल. लहान मुलांसाठी तर ही भाजी अतिशय फायदेशीर आहे. प्रतिकारशक्ती तर वाढवतेच, त्याचबरोबर कॅव्हिटीपासून दातांचे संरक्षणही करते आणि पोटातील जंतही दूर करते. चला तर मग पौष्टिक अशा या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे पाव किलो शेवग्याच्या शेंगा घेतलेत. ते आपल्याला या पद्धतीने कट करून त्याचे थोडेसे साल काढून घ्यायचेत. पूर्ण साल काढायचे नाहीत, थोडे थोडे साल ठेवायचेत, नाहीतर भाजीत त्याचा गाळ होऊ शकतो. आणि या आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये 70 ते 80% शिजवून घ्यायचेत. पूर्ण शिजवायच्या नाही आहेत, थोड्याशा कच्च्याच ठेवायचेत, कारण राहिलेल्या शेंगा आपण भाजीमध्ये शिजवणार आहोत. म्हणजे मसाल्यामध्ये त्यातील मसाले, तिखट, मीठ सर्व शेंगांमध्ये मुरलं जातं आणि भाजी अजूनच चवदार लागते. शेंगा शिजेपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. त्यासाठी इथे 2 मोठे कांदे घेतलेत, थोडासा खोबऱ्याचा तुकडा घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे, 1 इंच आलं आणि लसूण घेतलाय. आपल्याला कांदा आणि खोबरं गॅसवर या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आहे आणि आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जाळी असेल तर जाळीवर एकत्रच खोबरं आणि कांदा दोन्हीही भाजून घ्यायचे आहे, परंतु हे मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहे, त्यामुळे कांदा आतपर्यंत छान वाफलला जातो. आपण मसाल्यासाठी इथे एक टोमॅटोही घेतला आहे. टोमॅटो आपण बारीक कापून तेलामध्ये परतणार आहोत फोडणीमध्ये. कांदे या पद्धतीने आपल्याला चांगले खरपूस भाजून घ्यायचेत आणि नंतर मंद गॅसवरच आपल्याला खोबरंही भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचं तेल सुटेपर्यंत आणि थोडंसं काळपटपणा येईपर्यंत आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर चूल असेल तर चुलीमध्ये हे कांदे आणि खोबरं नक्की भाजून भाजी करून पहा, अतिशय चवदार लागते. आणि नॉनव्हेज असेल तर आवर्जून चुलीमध्ये विस्तवामध्येच कांदे आणि खोबरं भाजून मसाल्याचं वाटण करून घाला, अतिशय भन्नाट चव लागते. या पद्धतीने आपल्याला खोबरं आणि कांदे छान खरपूस भाजून घ्यायचेत आणि नंतर हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचेत. बारीक वाटून म्हणजे एकदम पेस्ट करायची नाहीये, थोडंसं रवाळच वाटून घ्यायचे. आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर हे सर्व आपल्याला एकत्र पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. लहानांनाच नाही तर मोठ्यांनाही ही भाजी अतिशय फायदेशीर आहे. ज्यांना स्टोनचा त्रास आहे, कोलेस्ट्रॉल प्रॉब्लेम आहे किंवा बीपीचा त्रास आहे किंवा सांधेदुखी, सायटिका या आजारांमध्ये तर ही अतिशय फायदेशीर आहे. आपल्याला या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी घालून या पद्धतीने थोडासा जाडसर मसाला वाटून घ्यायचा आहे. आपल्या शेंगाही व्यवस्थित शिजल्या आहेत. आता एका कढईमध्ये अर्धी वाटी तेल घेतलंय, त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरे घालून फोडणी करून घ्यायची आहे. थोडासा कढीपत्ता 1-2 पानं घालून घ्यायचा आहे, हिंग घालून घ्यायचा आहे. आणि आता याच्यामध्ये जे आपण टोमॅटो घेतले ते बारीक कापून घालून घ्यायचं आहे. टोमॅटो आपल्याला एकदम मऊ होईपर्यंत याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे.
थोडंसं मीठ घातलं तरी चालेल, कारण आपण अगोदर शेंगात घातलेला आहे, तो अंदाज घेऊन इथे मीठ घातलं तरीही चालेल. याच्यामध्येच आता आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे आणि तेल सुटेपर्यंत चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इथे मसाला परतणं खूप गरजेचं आहे. मसाला कच्चा राहिला तर तेवढी चवदार भाजी बनत नाही. इथं तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला परतूनच घ्यायचा आहे या पद्धतीने. आता याच्यामध्ये थोडासा सांबर मसाला, थोडी हळद आणि घरगुती काळा तिखट 2 चमचे घालून घ्यायचे. पुन्हा चांगलं परतून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये ज्या आपण उकडून शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत त्या घालून घ्यायचे. आपल्या शेंगा थोड्या कच्च्या आहेत, आता या मसाल्यामध्ये त्या आपण शिजवून घेणार आहोत. भाजीला उकळी आली की झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि 5 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला ही भाजी पुन्हा शिजवून घ्यायची आहे. इथे ही भाजी आपण एकदम सुकी नाही बनवणार आहे, थोडीशी रबरबीत म्हणजे थोडी रसदार बनवणार आहे. या पद्धतीने आपल्याला भाजीमध्ये थोडंसं पाणी ठेवायचं आहे. भाजी थंड झाल्यानंतर हे पाणी पूर्ण आटून जातं आणि एकदम घट्ट मसालेदार अशी आपली भाजी बनते. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात त्यात रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही ठेवू शकता. आपल्या शेंगाही परफेक्ट शिजल्या आहेत. तुम्हाला शक्य झालं तर इथं थोड्याशा जाडसर शेंगांचा वापर करा. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आपली भन्नाट चवीची शेवग्याची मसाला शेंग तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.